मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आता खरीप हंगाम तोंडावर आला असल्यामुळे आता आपले शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावर पीक कर्जासाठी बँकांमध्ये अर्ज करतील. शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज खूप महत्त्वाचे असून शेतीसाठी लागणारे भांडवल या पीक कर्जाच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना उपलब्ध होत असते. मग मित्रांनो, याच पीक कर्जाच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या महसूल व वन विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, जो आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माहीत असणं गरजेचे आहे. तर पहा मित्रांनो, गेल्या काही कालावधीपासून एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतच्या पीक कर्जावर मुद्रांक शुल्क आकारले जात होते. आता मित्रांनो, ते मुद्रांक शुल्क आकारले जाणार नाही. महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून गॅझेट म्हणजेच राजपत्र देखील प्रसिद्ध करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपये पर्यंतच्या शेती कर्जासाठी लागणारे मुद्रांक शुल्क संपूर्णपणे माफ करण्यात आलेले आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निर्णयाची अंमलबजावणी नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शासनाच्या या नवीन निर्णयानुसार शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज घेताना पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ऐवजी आता फक्त एक रुपयाचे रेव्हेन्यू तिकीट द्यावे लागणार असून त्यावर आता आपल्या शेतकरी बांधवांना पीक कर्ज हे मिळू शकणार आहे. मित्रांनो, या निर्णयाचा फायदा नवीन पीक कर्ज घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून नव्याने पीक कर्ज घेणारे जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना आता मुद्रांक शुल्क भरावे लागणार नाही. अशा शेतकऱ्यांना एक रुपयाच्या रेव्हेन्यू तिकिटावर पीक कर्ज मिळणार आहे. तरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो की आपल्या शेतकरी बांधवांना एक लाख साठ हजार रुपये पर्यंतच्या शेती कर्जासाठी लागणारे मुद्रांक शुल्क संपूर्णपणे माफ करण्यात आलेले असून केवळ आणि केवळ एक रुपयाच्या रेव्हेन्यू तिकिटावर एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतचे जर तुम्ही कर्ज घेत असाल तर ते तुम्हाला अगदी आरामात मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही अपडेट आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला.
निश्चितच मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल. ही इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची इन्फॉर्मेशन ही मिळू शकेल. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती अद्याप नवीन असाल आणि जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मग ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे अगदी त्याप्रमाणे कृषीविषयक, बँकिंग विषयक, त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारचे नवनवीन शासन निर्णय, नवनवीन कल्याणकारी योजना आणि नियमांसंदर्भातील अपडेटेड माहिती वेळोवेळी आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे देण्याचा मित्रांनो प्रयत्न हा केला जातो. तरी मित्रांनो, ते व्हिडिओज तुम्हाला वेळेवर मिळण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.